नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं MBBS BDSच्या चौथ्या राऊंडची चॉईस फिलिंगची प्रक्रिया ही 13 तारखेला संपलेली होती. जे शेड्यूल सीईटी सेलनं दिलेलं होतं त्यानुसार 14 तारखेला हा रिझल्ट येणं अपेक्षित होता, परंतु त्यानंतरही हा जो रिझल्ट आहे तो पब्लिश झालेला नाही आहे. त्याचं नेमकं रिझन काय असू शकतं ते थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता जर आपण हे ॲडमिशन पोर्टल आहे जे सीईटी सेलचं होमपेज म्हणूया आपण याला, त्यानंतर जे नीट UGचं पेज आहे ते या ठिकाणी आपल्याला क्लिक केल्यानंतर पुढची टॅब ओपन होते, ती म्हणजे ही टॅब असेल. आता या ठिकाणी एक मेसेज आपल्याला पाहायला मिळतो आहे. हे MBBS BDSच्या याशिवाय BMS, BHMS, physiotherapy ही सगळी जी काय प्रक्रिया चालते ही याच पोर्टलहून किंवा या पेजहून चालते. तर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल selection list for online stray vacancy round group A will be publish soon अशा पद्धतीचा मेसेज येतो आहे. थोडक्यात काय तर MBBS BDSचा चौथा राऊंड लवकरच जाहीर होईल अशा पद्धतीची ही सूचना आहे. कोणत्या कारणामुळे हा राऊंड डिले होतो आहे हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायचं आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकता हे UG counselling MCC portal आहे. या MCCच्या वतीनं सुद्धा चौथ्या राऊंडची प्रक्रिया झालेली होती आणि याची प्रोव्हिजनल अलॉटमेंट ही जाहीर झालेली होती. या ठिकाणी आपल्याला प्रोव्हिजनल अलॉटमेंट जे आहे ते पाहायला मिळेल, परंतु याचा जो फायनल रिझल्ट होता तो आज 12 नंतर पब्लिश होणार होता, परंतु तो अजूनही झालेला नाही आहे. कदाचित याच कारणामुळे जे तर महाराष्ट्राचा रिझल्टसुद्धा या ठिकाणी डिले होताना आपल्याला पाहायला मिळतो आहे. तर हे जे आहे ही अलॉटमेंट लिस्ट आहे जे की कालच जाहीर झालेला हा निकाल आहे. तर यामध्ये जवळजवळ 1129 विद्यार्थ्यांना या ठिकाणी फ्रेश अलॉटमेंट पाहायला मिळते आहे. आता जे मुलं या प्रक्रियेत सहभागी झालेले होते, ज्यांना अलॉटमेंट मिळालेली होती ऑल इंडियाच्या राऊंडमध्ये, तर यांच्यासाठी एक कॉमन सूचना होती की बाबा फायनल रिझल्ट आल्यानंतरच आपल्याला फर्दर प्रोसेस करायची आहे, आपलं अलॉटमेंट लेटर डाउनलोड करायचं आहे आणि मगच संबंधित कॉलेजला ॲडमिशनच्या संदर्भाने जे आहे आपल्याला प्रोसेस करायची आहे. सो इथला फायनल रिझल्ट अजून आलेला नाही आहे, जो की या ठिकाणी आपल्याला तो पाहायला मिळेल आणि त्यानंतर कदाचित मग तो रिझल्ट जाहीर झाल्यानंतर महाराष्ट्राचा सुद्धा फायनल रिझल्ट जाहीर होईल असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. आता नेमकं असंच होईल का, तर या बाबतीत कुठेही आपल्याला कुठलंही नोटिफिकेशन नाही आहे, परंतु जर प्रोसेस आपण बघितली जी काय नियम आहे त्यानुसार पहिले ऑल इंडियाचा राऊंड लागतो आणि त्यानंतरच स्टेटचा राऊंड लागतो. हा नियम जर आपण विचारात घेतला तर निश्चितपणे जसं आपण सांगतो त्या पद्धतीने होईल. पहिले ऑल इंडियाची फायनल अलॉटमेंट येईल आणि त्यानंतरच महाराष्ट्र cet cell त्यांचा चौथा राऊंड जो येतो त्या ठिकाणी जाहीर करेल.
सो जे जे मुलं ऑल इंडियाच्या प्रक्रियेत होते त्यांना फायनल रिझल्टचा वेट करायचा आहे आणि जे महाराष्ट्राच्या प्रक्रियेत आहे त्यांना महाराष्ट्राची अलॉटमेंट केव्हा जाहीर होईल त्यासाठी थोडासा अजून वेट करायचा आहे. तुर्तास आपल्यासमोर हाच एक मेसेज आहे, selection list for online stray round group A will be publish soon. थोडक्यात आपल्याला अजून काही वेळ वाट पाहावी लागेल. कदाचित आज सायंकाळपर्यंत हा रिझल्ट जो येतो जाहीर होऊ शकतो. सो महत्त्वाची अपडेट MBBS BDSच्या चौथ्या राऊंडच्या संदर्भाने या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.